मतदान संपलं की पुढचा सगळ्यात उत्सुकतेचा टप्पा सुरू होतो, मतमोजणीचा. पण तुम्हाला माहित आहे का, EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे मतमोजणी नेमकी कशी केली जाते? मतदानाच्या दिवशी प्रत्येक मतदार जेव्हा त्याच्या प्रतिनिधीला मत देतो, तेव्हा ते मत थेट EVMच्या कंट्रोल युनिटमध्ये सुरक्षित साठवलं जातं. मतदान संपल्यानंतर ही मशीन सीलबंद करून मतमोजणी केंद्रात नेली जाते. मतमोजणीच्या दिवशी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही सील तोडली जाते. यानंतर EVM machine जोडली जाते रिझल्ट डिस्प्ले युनिटशी आणि प्रत्येक मतदारसंघातील उमेदवारांना मिळालेल्या मतांची संख्या स्क्रीनवर दिसते. त्याचवेळी VVPAT स्लिप म्हणजेच मतदाराने पाहिलेला पेपर स्लिप त्यातील काही निवडलेल्या केंद्रांवर हस्तपरीक्षणासाठी मोजल्या जातात, जेणेकरून मशीनमधील नोंदी अचूक आहेत का हे तपासता येतं. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकतेसाठी सीसीटीव्ही आणि राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत केली जाते. म्हणूनच EVM म्हणजे फक्त मशीन नाही, ती भारताच्या लोकशाहीची अचूकता आणि पारदर्शकतेचं प्रतीक आहे. तुम्हाला वाटतं का EVM प्रणालीवर पूर्ण विश्वास ठेवता येतो? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच पॉलिटिक्स रिलेटेड माहितीसाठी इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.